पोलिसांच्या ताब्यातील तरुणाचा मृत्यू भडकलेल्या जमावाचा पोलिस स्टेशनवर हल्ला कर्नाटकातील दावणगिरी जिल्ह्यातील चेन्नगिरीमधील आदिल नावाचा व्यक्तीचा पोलीस ठाण्यात मृत्यू झाला या घटनेनंतर त्याचे नातेवाईक आणि त्याच्या परिसरातील लोक भडकले या भडकलेल्या जमावाने पोलीस स्थानकावर दगडफेक करत आग लावली शनिवारी ही घटना घडली या घटनेत अकरा पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची माहिती मिळत आहे कर्नाटकातील दावणगिरी जिल्ह्यातील आदिलच्या मृत्यूची वार्ता पसरल्यानंतर नातेवाईक आणि इतर लोक पोलिस स्टेशन जवळ जाऊन राडा केला या जमावने पोलिसांच्या वाहनांचे नुकसान केले तसेच दगड केली जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज देखील केला आदिलच्या नातेवाईकांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले के पोलिसांनी छळ केल्याने आदिलचा मृत्यू आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला आहे आदिलच्या मृत्यूनंतर त्याचा मृतदेह सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आला त्यानंतर शवविजयानंतर त्याच्या कुटुंबाकडे सोपवण्यात येईल पोलिसांकडून परिसरात नाकेबंदी सुरू आहे आदिलच्या मृतदेहाचा पोस्टमॉर्टम हा मॅजिस्ट्रेटच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे पोलिसांनी नातेवाईकांनी केलेले आरोप फेटाळले आहेत त्याच्या शरीरावर कोणतेही जखमेचे निशाण नाही पोलिसांचा दावा आहे की आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर सात मिनिटात त्याचा मृत्यू झाला त्यानंतर त्याला रुग्णालयात नेले डॉक्टरांनी उच्च रक्तदाबामुळे आरोपीचा मृत्यू सा झाल्याचे सांगितले आहे